जेव्हा गोष्ट स्वतः होती ना तेव्हा व्ह्यूज मॅटर करत नाही, फॉलोअर्स मॅटर करत नाही, व्यक्ती मॅटर करतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर जय महाराष्ट्र भावांनो आणि त्यांच्या बहिणींनो, तर तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की व्हिडिओ व्हायरल होत नाही, फॉलोअर्स वाढत नाही. ह्या भावाला पण पडला होता, तुम्ही कमेंट बघा, तुम्हाला समजलं असेल. तर काही लोकांच्या मनात पण आला असेल की असं सेम असं मनात आला असेल, माझ्या पण येतं, काय विषय नाही. आणि महत्वाचं म्हणजे मला यातून फायदा काय झाला सांगतो मला. फॉलोअर्स मला काय फायदा झाला, फॉलोअर्स वाढण्यात, व्ह्यूज वाढण्यात ना ते मी समजू शकतो, पण फायदा काय झाला ते तुम्ही बघा फक्त. तर सर्वात महत्वाचं म्हणजे माझी पब्लिक मध्ये स्टेज डेअरिंग वाढली, म्हणजे पब्लिक मध्ये बोलायची टेक्निक वाढली. आधी मी पहिला ब्लॉग माझा युट्यूबला मी चालू केलता, इंस्टाग्राम मी टाकत नव्हतो, भीती वाटायची मला, माझे मित्र काय म्हणतील, हे म्हणतील, हसतील माझ्यावर. अजूनही हसतात, मला काही फरक पडत नाही, मी त्यांच्यासोबत हसतो. पण याच्यात तुम्ही हा व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला समजेल.
तर जय महाराष्ट्र पब्लिक, माझं नाव यश, मी असताना पंढरपूरचा आहे, पण मी आता
आता बघितलं तुम्हाला समजलं असेल, मी टेरेसला व्हिडिओ बनवतो, म्हणजे टेरेसवरती जातो मी, पब्लिक समोर येत नाही, जास्त असं मोठं बोललो नाही, काय मोठ्याने बोलू शकत होतो. आणि आता हा व्हिडिओ बघा.
ठीक आहे, आपण आलो आहे जिथं पाणी पडतं त्या ठिकाणी, तर चला.
तर जागच्या जागी डिसिजन घ्यायचे आणि जागच्या जागी नवीन नवीन सेंटेन्स तयार करायचे. आता फरक तर तुम्हाला समजला असेल की काय पडलाय. मी आधी पब्लिक मध्ये बोलू शकत नव्हतो, आता पब्लिक मध्ये बोलू शकत आहे, हे तर तुम्हाला समजलं असेल. आणि आता कॅमेरा म्हणून येऊ शकतो, मला तो मॅटर करतो की मला असं कमेंट करून बोलला, मी काय त्याचं नाव सांगणार नाही, मला काय त्याचं हे करायचं नाही, पण तो पण चांगल्यासाठीच बोलला की मागाय चल काय विषय नाही. पण तुम्हाला समजत असला ना, मला येऊन मॅटर करत नाही, माझा कॉन्फिडन्स वाढला, माझी टेक्निक वाढली, मला यातूनच समाधान मिळेल. तर भेटू डायरेक्ट ब्लॉग मध्ये मग, चाल.